जयसिंगपूर कुरुंदवाडसह राज्यात धुमाकूळ घालणाऱ्या चड्डी बनियान गँगच्या चोरट्यांना अटक. चड्डी बनियान गँगनं घरफोड्या आणि चोऱ्या करून धुमाकूळ घातला होता. या चोरट्यांच्या मुसक्या कोल्हापूर पोलिसांनी आवळल्या आहेत. या गँगलाच अटक केली आहे. दत्तात्रय आत्माराम काळे, रामेश्वर उर्फ पम्या शिंदे, राजेंद्र आबा काळे आणि अनिल भागवत काळे, सर्व राहणार उस्मानाबाद अशी अटक करण्यात आलेल्या चड्डी बनियान गँगमधील आरोपींची नावे आहेत. अटक करण्यात आलेल्यांकडून दीड किलो सोने, चार लाख रुपये रोख आणि अमेरिका, थायलंड, सिंगापूर, भूतान, चीन या देशांच्या चलनी नोटा जप्त केल्या आहेत. ही कारवाई पोलीस स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने केली. या चोरट्यांनी मे आणि जून महिन्यामध्ये शहरात धुमाकूळ घातला होता. शाहूपुरी, राजारामपुरी, लक्ष्मीपुरी, कागल, पन्हाळा, शाहूवाडी, जयसिंगपूर, कुरुंदवाड, इचलकरंजी, कळे, वडगाव पोलीस ठाण्यांच्या हद्दीत एकूण साठ घरफोड्या केल्याची कबुली चोरट्यांनी दिली आहे.